श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. मृत्यूच्या दाढेतून परत आणणार शिवलीलामृताचे पारायण. शिवकृपा प्राप्त करण्यासाठी केलं जातं शिवलीलामृताच्या पारायणाने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, आपल्या अडीअडचणी दूर होतात, ऐश्वर्याची प्राप्ती होते, संतती प्राप्तीचीही इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण होते. इतकंच नाही तर तुम्हाला कर्जातून मुक्तीही मिळते, आजारपणातूनही मुक्ती मिळते. कुठल्याही प्रकारची इच्छा मनात धरून तुम्ही या पारायणाला सुरुवात केली तर शिवकृपेचा अनुभव तुम्हाला नक्कीच येतो. पण मग असं हे पारायण नक्की कसं करावं, या पारायणाचे नियम काय आहेत, कधी सुरू करावं, चला तर हे सगळं सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मैत्रिणींनो, भगवान शिवशंकर हे भोलेनाथ आहेत. भक्तांच्या हाकेला नेहमी धावून येतात आणि त्यांच्या shivlilamrut हा पवित्र आणि दिव्य ग्रंथ याचा अनुभव सुद्धा अनेकांना आलेला आहे. shivlilamrut पारायण सोमवारच्या दिवशी सुरू करावं. तसं तर तुम्ही 12 महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी पारायणाला सुरुवात करू शकता, पण त्याही श्रावण महिन्यात शिवशक्तीला अधिक महत्त्व आहे आणि त्यामुळे श्रावण महिन्यात पारायण अधिक फलदायी ठरतं. आता श्रावण महिना जवळ आला आहे आणि श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासूनच तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. अगदी पहिल्या सोमवारी नाही जमलं तर श्रावण महिन्यातल्या कुठल्याही सोमवारपासून तुम्ही हे पारायण करू शकता. सगळ्यात आधी पारायण करायचा दिवस निश्चित करा. एकदा दिवस निश्चित झाला की त्याआधी म्हणजेच ज्या दिवशी तुम्हाला पारायण करायचं आहे त्या दिवशी सकाळी महादेव मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घ्या. महादेवांना पांढरी फुलं, बेलपत्र वाहून प्रार्थना करा की आपल्या आशीर्वादाने आज मी shivlilamrut ग्रंथाचं पारायण सुरू करत आहे. माझं पारायण निर्विघ्न पार पडू द्या, कोणतीही अडचण येऊ देऊ नका आणि माझी मनोकामना पूर्ण करा अशी प्रार्थना करायची आहे. झाल्यास गोडाचा नैवेद्यही दाखवायचा आहे. घरी आल्यावर देवाजवळ बसायचं आहे. शक्यतो पूर्वाभिमुख म्हणजेच पूर्वेकडे तोंड करून बसावं. त्यानंतर सर्वप्रथम संकल्प करावा की आपण हे पारायण कोणत्या इच्छेसाठी करतो आहे, कोणत्या कारणासाठी करतो आहे, हा संकल्प करणं गरजेचं. संकल्प झाल्यानंतर पारायणाला सुरुवात करावी. पण त्याआधी पारायणाला बसताना शुभ्र वस्त्र परिधान करावे. शुभ्र वस्त्र परिधान करूनच हे पारायण करावं. बसायला योग्य प्रकारचं आसन घ्यावं. आपल्याला हे पारायण 7 दिवसाचं करायचं आहे. आपण अध्याय कशा प्रकारे वाचावे हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. shivlilamrut ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय आहेत. त्यापैकी 14 अध्याय अत्यंत महत्त्वाचे आहेत. पारायणाच्या 7 दिवसामध्ये प्रत्येकी 2-2 अध्याय प्रतिदिवशी वाचावे.
अशा पद्धतीने 14 अध्याय पूर्ण करावे आणि शेवटच्या दिवशी 14वा अध्याय झाल्यानंतर 15वा अध्यायही वाचायला अशा प्रकारे आपले पारायण पूर्ण करावे. आता पारायण कोणत्या वेळेस करावे? महादेवांना प्रदोष काळाची वेळ सगळ्यात प्रिय आहे आणि ती वाचण्यासाठी उत्तम आहे. आता प्रदोष काळ म्हणजे काय? तर सूर्यास्ताच्या आधीचा 1.5 तास आणि सूर्यास्तानंतरचा 1.5 तास. साधारण आपण श्रावण महिन्याचा विचार केला तर श्रावण महिन्यामध्ये 6 किंवा 6:15च्या सुमारास सूर्यास्त होतं. आता 6 किंवा 6:15चा वेळ धरला तर साधारण 4:30 ते 7:30 हा काळ प्रदोष काळ होईल. या काळात तुम्ही पारायण करू शकता. संध्याकाळी पारायण करणं शक्य नसतं ते सकाळी सुद्धा करू शकतात. पारायण करताना उपवासाचे सुद्धा काही नियम आहेत. हे पारायण करताना उपवास करणे आवश्यक आहे. एक भक्त राहावं. एक भुक्त म्हणजेच दिवसभरात एकदा जेवायचं आणि ते सुद्धा पारायण संपल्यानंतर जेवायचं आहे. जेवणानंतर तुम्ही कोणताही आहार ग्रहण करू शकता. फक्त सात्विक अन्न ग्रहण करायचं. कोणत्याही प्रकारचा मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, सात्विक भोजनच घ्यावं, हा पहिला नियम. पोथी वाचन झाल्यानंतरच अन्न ग्रहण करावं. हे पारायण स्त्री किंवा पुरुष दोघेही करू शकतात. महादेवांची भक्ती सगळ्यांसाठीच समान आहे. पारायण काळात आपण कसं वागतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. पारायण काळामध्ये आपलं आचरण सात्विक असलं पाहिजे, म्हणजेच असत्य भाषण करू नये, अर्थात खोटं बोलू नये, कुणाला दुखवू नये, भांडण वादविवाद करू नये, शक्यतो कमीच बोलावं, म्हणजे या गोष्टी होतच नाहीत. वाचन पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच रविवारी जेव्हा पारायण पूर्ण होते त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जावं. तिथे महादेवांना बेलपत्र वाहून नमस्कार करावा, नैवेद्य दाखवावा. कोणत्याही प्रकारचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. मंदिरात जे गुरु असतात त्यांना वस्त्र द्यावी, तांदूळ द्यावे, दक्षिणा द्यावी, त्यांचा आदर सत्कार करावा किंवा तुम्ही काही जोडप्यांना बोलावून सुद्धा त्यांचा आदर सत्कार करू शकता. याबरोबरच गरजू व्यक्तींना दानधर्म करावा. अशा प्रकारे पारायणाचं उद्यापन करायचं आहे. बऱ्याचदा मंदिरात जाणं शक्य होत नाही तेव्हा तुम्ही घरच्या घरी सुद्धा हे सगळं करू शकता. पारायण काळात शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या ब्रह्मचर्याचं पालन मात्र करायचं. महिलांनी पारायण सुरू करताना आपल्या मासिक धर्माची अडचणमध्ये येणार नाही ना याचीही काळजी घ्यायची आहे. त्या दृष्टीने पारायण सुरू करायचं आहे. शिवलीलामृताच्या पारायणाचे नियम अगदी साधे आणि सोपे आहेत. श्रद्धा, भक्तिपूर्ण व अंतःकरणाने हे पारायण करावं. तुम्हाला नक्की शिवकृपेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. श्रावण हा चातुर्मासातील विशेष महत्त्वाचा आणि पवित्र महिना आहे. म्हणून या मासात पूजा, व्रतवैकल्प, कीर्तन, धार्मिक प्रबोधनाचा जणू मोह उत्साहच असतो.
आणि मग अशा वेळी शास्त्रानुसार श्रावणात अनेक गोष्टी करू नयेत असंही सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अनेक गोष्टी कराव्यात असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की श्रावण महिन्यात काय करावं आणि काय करू नये. आणि हो, श्रावण महिन्यातील तुम्हाला सगळ्यात जास्त आवडीची गोष्ट कोणती आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मैत्रिणींनो, श्रावण महिन्यातील प्रत्येक तिथी विशेष महत्त्वाची, उत्क्रांतीची आणि भाव आणि भक्तीसहित नानाविध सात्विक वृत्तीने उत्कट दर्शन घडवणारी असते. श्रावणात प्रत्येक रविवारी जाग येतात, मौन धारण करून स्नान केल्यावर सूर्याची पूजा करून रविवारची आदित्य रानुबाईची कहाणी श्रवण केली जाते. दर सोमवारी उपवास करून भगवान शंकरांना अभिषेक करून त्यांची पूजा करून शिवमूठ अर्पण केली जाते. त्याचबरोबर नवविवाहित स्त्रिया दर मंगळवारी मंगळागौरीचेही पूजन करतात. त्याचबरोबर nag Panchami चे व्रत, दुसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मीचे व्रत, एकादशी पुत्रदा एकादशी व्रत, पौर्णिमेस रक्षाबंधन, तर वद्य पक्षातील अष्टमीस कृष्ण जन्माष्टमीचे व्रत आणि अमावस्येस पिठोरी व्रत अशी अनेक व्रत केली जातात. श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाचे, गुरुवारी बृहस्पतीचे, शुक्रवारी लक्ष्मीचे, तर शनिवारी शनी आणि मारुतीचेही पूजन केले जाते. मैत्रिणींनो, खरं तर चातुर्मासांसाठी जे नियम सांगितले आहेत ते सगळे नियम श्रावणासाठी सुद्धा आहेतच, परंतु चातुर्मासात त्या नियमांचे पालन करणे शक्य नसेल तर कमीत कमी श्रावणात तरी करावेच करावे. विशेषतः मद्य आणि मांस, कांदा, लसूण आदी निक्षिप्त पदार्थाचे सेवनच करू नये. स्त्री संघ, केशनकर्तन हे सुद्धा सगळं वर्ज्य सांगण्यात आलं आहे. मग श्रावणात कोणत्या गोष्टी कराव्यात तर जास्तीत जास्त ईश्वर भक्ती करावी आणि मग त्यासाठी गायत्री मंत्रासह पुरुषने नवनाथ, भक्तिसार, भक्ती विजय, काशीखंड, shivlilamrut इत्यादी पुराण ग्रंथाचे वाचन, तसेच गुरुलीलामृत, साई चरित्र, गजानन विजय गुरुचरित्र अशा ग्रंथांचे पारायण, याशिवाय बिल वाचन, नित्य प्रदक्षिणा आदी नियम याच महिन्यात केले जातात. ज्यांना यापैकी काही शक्य नसेल त्यांनी आहारविषयक नियम पाळावेत. या नियमात नित्य फल आहार म्हणजे एक भुक्त व्रत करावे. शाक व्रत, प्रयोव्रत, भोजन समयी मौन व्रत यापैकी एखादे जरी व्रत अवश्य करावे. अशा प्रकारे सृष्टी सौंदर्याचे व्रत, उत्सव, सणांची रेलचेल असलेला, आनंदाने बहरलेला आणि श्रद्धा भक्तीने ओसांडून वाहणारा Shravan mas सर्वांनाच हवा हवा असा वाटतो, यात शंकाच नाही. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.